की शिक्षकाला शिकवण्याशिवाय दुसरं कुठलंही काम लावू नये. की पहिल्यांदा सगळ्यात सोपा प्राणी आणि पटकन हजर होणारा आणि ऐकणारा प्राणी कोण, तर तो शिक्षक. त्यामुळे अशी यंत्रणा त्यांनी या कामासाठी वापरली पाहिजे.
माय महानगरच्या या विशेष कार्यक्रमात आपलं स्वागत आहे. आपल्यासोबत आहेत शिक्षक आमदार विक्रम काळे सर. ज्या पद्धतीनं शिक्षकांवरती शाळाबाह्य कामं लादली जातात आहे, सेल्फी विथ CM असेल किंवा मराठा सर्वेक्षणाची नोंद असेल किंवा इतरही कामं आहेत, त्याच्यानंतर आता निवडणुकीची कामं आहेत, तर ही शाळाबाह्य कामं लावून शिक्षकांना शिक्षणापासूनच दूर ठेवलं जातं आहे, विद्यार्थ्यांना शिक्षणापासून दूर ठेवलं जातं असं नाही वाटत?
खरं म्हणजे गेल्या अनेक वर्षापासून, आता माझी ही चौथी टर्म आहे, मराठवाडा विभागाचं मी प्रतिनिधित्व करतो आहे. मी सातत्यानं शिक्षक आमदार झाल्यापासून या प्रयत्नामध्ये आहे की शिक्षकाला शिकवण्याशिवाय दुसरं कुठलंही काम लावू नये. ठीक आहे, मतदान हे राष्ट्रीय काम आहे हे आम्हाला पण मान्य आहे, पण मतदाना दिवशी एक दिवस घेतलं तर आमची हरकत नाही. परंतु BLOपासून, सर्वेक्षणापासून, मतदार याद्या तयार करण्यापासून, घरोघरी जाऊन मतदार आहेत का त्यांची नोंद घेणं असेल किंवा कुठलंही शासनानं सर्वेक्षण काढलं की पहिल्यांदा सगळ्यात सोपा प्राणी आणि पटकन हजर होणारा आणि ऐकणारा प्राणी कोण, तर तो शिक्षक. म्हणून तातडीनं त्याला कामाला बोलवलं जातं. शासनाला आमची ही नम्र विनंती आहे की शासनाचे अनेक विभाग आहेत, मग कृषी असेल, जलसंधारण असेल, भूमी अभिलेख असेल किंवा सिंचन असेल, असे सगळे विभाग जे आहेत त्या विभागामध्ये जे कर्मचारी काम करतात ह्या सगळ्यांनाच भरपूर काम आहे असं नाही. त्या त्या विभागाच्या माध्यमातून जे काम आहे ते सोडून बाकी त्यांना काम फारसं दिसत नाही. त्यामुळे अशी यंत्रणा त्यांनी या कामासाठी वापरली पाहिजे. आज प्रत्येक गावामध्ये तलाठी आहे, ग्रामसेवक आहे, आशा वर्कर त्या ठिकाणी काम करतायत गावोगावी. त्यामुळे अशा लोकांची मदत तुम्ही घ्या ना, हे तुम्ही त्यांना वेतन देताय. परंतु आज शिक्षक शाळेमध्ये आपण पाहतो अनेक शाळात कमीत कमी लहान जरी शाळा घेतली तर 500पेक्षा कमी विद्यार्थी नसतात. आणि म्हणून अशा 500 विद्यार्थ्यांना कोण सांभाळणार, 500 विद्यार्थ्यांचं सहनियंत्रण कोण करणार? अगदी अक्षरशः मराठा सर्वेक्षण आता झालं, त्याच्यामध्ये तर वारफूटवरती शासनानं काम केलं, त्याच्याबद्दल आमचं दुमत नाही. परंतु अख्ख्या शाळेतले सगळे शिक्षक म्हणजे मुख्याध्यापकाला सुद्धा घेतलं, म्हणजे जो कंट्रोल ठेवतो, शाळेवर नियंत्रण ठेवतो, त्याला सुद्धा या कामाला घेतलं. म्हणजे शाळा चालवायची कशी आणि शेवटी पालकांना काय उत्तर देणार, शिक्षक कुठं गेले? उद्या मुलं खोडकर असतात, काही त्या ठिकाणी इजा होते, काही त्या ठिकाणी छोटासा अपघात होऊ शकतो, तर शेवटी जबाबदार शाळेला धरलं जातं, मुख्याध्यापकाला धरलं जातं. त्यामुळं मला असं वाटतं की याचा शैक्षणिक गुणवत्तेवर परिणाम होतो आहे आणि शेवटी शैक्षणिक गुणवत्ता ढासळली की परिणामी शाळेचे प्रमुख म्हणून, शिक्षक म्हणून मुख्याध्यापकांना जबाबदार धरलं जातं, समाज त्यांच्याकडे बोट दाखवतो. त्यामुळं मला असं वाटतं की खऱ्या अर्थानं आपल्याला विद्यार्थी हा आपल्या केंद्रबिंदू आहे.
आणि त्याचं आपल्याला संवर्धन आणि विकास करायचा असेल तर शासनाने याच्यामध्ये गांभीर्यानं, म्हणजे 5 सप्टेंबरला जेव्हा कार्यक्रम आदर्श शिक्षक पुरस्कार वितरण सोहळा राज्य सरकारचा मुंबई येथे NCPA सभागृहात झाला, तेव्हा माननीय मुख्यमंत्री महोदय होते, शिक्षण मंत्री होते, त्या व्यासपीठावर मी होतो आणि त्या ठिकाणी सुद्धा मी विनंती केली होती की यापुढं शिक्षकांना शैक्षणिक कामे देऊ नयेत, या बाबतीतला धोरणात्मक निर्णय राज्य शासनाने घ्यावा. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी त्या ठिकाणी भाषणात सांगितलं की यापुढं शिक्षकांना असली कुठलीही कामं शैक्षणिक दिली जाणार नाहीत, फक्त शिकवायचं काम दिलं जाईल. परंतु त्याची घोषणेची अंमलबजावणी झालेली आजही दिसत नाही आहे. परवासुद्धा मुंबई येथील न्यायालयानं एक निकाल दिलेला आहे, पण तो सर्वत्र राज्यात लागू होत नाही, परंतु त्या निकालाचा आधार तरी घेतला पाहिजे, तो इशाराच आहे सरकारला.
पण तो इशारा तर आहे ना सरकारला.
त्यामुळे अजून लोकांनी कोर्टात जावं का, अजून लोकांनी कोर्टात जाऊन निकाल आणावेत का? मला वाटतं याचा शासनानं, शिक्षण मंत्री महोदयांनी सुद्धा तातडीनं गांभीर्यानं घेतलं पाहिजे आणि विद्यार्थ्यांना खऱ्या अर्थानं आपल्याला मजबूत आणि गुणवत्तापूर्ण शिक्षण द्यायचं असेल तर सर्व शैक्षणिक कामे शिक्षकांची काढून घेतली पाहिजे. ही नम्र विनंती आमची राज्य शासनाला आहे आणि आम्ही त्यासाठी लढतच राहू.
सर, तुम्ही शिक्षक आमदार आहात, वेगवेगळ्या पद्धतीचे
असेल तर सर्व शैक्षणिक कामे शिक्षकांची काढून घेतली पाहिजे, ही नम्र विनंती आमची राज्य शासनाला आहे आणि आम्ही त्यासाठी लढतच राहू.
सर, तुम्ही शिक्षक आमदार आहात, वेगवेगळ्या पद्धतीचे शिक्षक आहेत, म्हणजे जवळपास 30 ते 35 प्रकारचे शिक्षकांची वर्गवारी करून टाकलेली आहे. टप्पा अनुदान असेल किंवा विना अनुदानित असतील किंवा वेगवेगळ्या प्रकारचे, तर त्यांची आंदोलनं ही आझाद मैदानामध्ये सुरू आहे. तर यासाठी काय प्रयत्न चालू आहे सरकारच्या बाबतीत, पद्धतीनं सरकारकडून यांना लवकरात लवकर दिलासा मिळेल का?
गेले 3 जानेवारी 2024 पासून म्हणजे आज जवळपास 57वा आंदोलनाचा दिवस आहे. आझाद मैदानावरती राज्यातले हजारो शिक्षक कर्मचारी त्या ठिकाणी आंदोलन करतायत. त्यांची एकमेव मागणी आहे की आम्हाला टप्पा अनुदान दिलं पाहिजे. मागच्या सरकारने एक धोरण अनुदानाच्या बाबतीत कायम केलं होतं की एखादी शाळा शासनाच्या निकषानुसार जर मूल्यांकन करून जर अनुदान पात्र ठरली तर पहिल्या वर्षी 20% अनुदान दिलं जाईल, दुसऱ्या वर्षी 40%, तिसऱ्या वर्षी 60%, चौथ्या वर्षी 80% आणि पाचव्या वर्षी 100% अनुदान. हे सूत्र ठरवलेलं होतं आणि त्या सूत्रानुसार हे अनुदान मिळत होतं. अनुदान मागण्यासाठी कुणाला आझाद मैदानावर आंदोलन करण्याची गरज नव्हती. परंतु मध्यंतरी विनोद तावडे साहेब जेव्हा शिक्षण मंत्री होते त्यांच्या काळामध्ये हे सूत्र रद्द केलं आणि त्यांनी सरसकट 20% अनुदान द्यायचा निर्णय घेतला. आम्ही त्याही वेळेस विरोध केलेला होता, परंतु सरकारनं तो निर्णय पुढंच नेला आणि आजही तो निर्णय कायम आहे. त्यामुळे आता दरवर्षी टप्पा अनुदान हे वर्षाला बदलत असतं अनुदानाचा टप्पा, परंतु आता 100% अनुदान मागेच 4 वर्षापूर्वी मिळायला पाहिजे होतं, पण आजसुद्धा 60% ही गाडी अडलेली आहे. त्याच्यामुळं शिक्षण मंत्री महोदयाला आम्ही विनंती केली की आपण प्रचलित अनुदानाचं सूत्र स्वीकारला, जेणेकरून दरवर्षी आंदोलन करावं लागणार नाही. तेव्हा कालही मी शिक्षण मंत्र्यांना भेटून पत्र दिलं आहे की आता 97वा दिवस आंदोलनाचा आहे, आपण तातडीनं त्यांना बोलवा, त्यांच्याशी विचारविनिमय करा. आज जरी अर्थसंकल्प अंतरिम असला तरी जूनमध्ये नियमित अर्थसंकल्प होणार आहे, त्याच्यामध्ये तरतूद करा आणि या सर्व शाळांना अनुदान द्या आणि सर्वांना एका टप्प्यावरती आणा, ही आमची राज्य सरकारकडे मागणी आहे.
धन्यवाद सर या सगळ्या बातचीतसाठी. शिक्षकांना टप्पा अनुदानच नाही तर प्रचलित अनुदान देण्यात यावं अशी मागणी शिक्षक आमदार काळे यांनी केलेली आहे. सरकार आता या बाबतीत काय निर्णय घेत आहे ते पाहूया. मी उन्मेष खंडाळे, माय महानगर लाईव्हसाठी, मुंबई.